आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा.
आमचा जोपर्यंत कायदा पारित करत नाही आम्ही तोपर्यंत शांत बसणार नाही.
मराठा जर पेटून उठला तर तुम्ही त्याला काहीच करू शकणार नाही. महाराष्ट्रात मोठा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला आम्ही त्यावेळेस बंदी घालू, कारण का आम्ही ज्यावेळेस आम्ही तुमच्या पालकमंत्र्याच्या ऑफिसवर येऊन आम्ही तुम्हाला बोलू शकतो, आमच्या व्यथा मांडू शकतो. आणि जर तुम्ही यदा कदाचित आता तुम्ही मतदान मागायला आले, तुमची लोकसभाची निवडणूक असो किंवा विधानसभाची असो किंवा नगरसेवकाची असो, आमच्या दारापर्यंत जर कुणी जर आलं तर आम्ही त्याला हाकलून लावल्याशिवाय राहणार नाही. आमचा जोपर्यंत कायदा पारित करत नाही आम्ही तोपर्यंत शांत बसणार नाही. नाहीतर आम्ही या मतदानावर आम्ही बहिष्कार टाकू हे आमचं तुम्हाला सांगतो.
महिला पण बोला, बोला जोरात, महिला पण बोला, जोरात.
जय जिजाऊ, जय शिवराय. काल आम्ही आंतरवाली सराटी या ठिकाणी दादाची परिस्थिती बघून आलो. दादाची परिस्थिती अत्यंत चिंताजनक परिस्थिती आहे आणि दादाकडे म्हणजे पाहवल्याच जात नाही एवढी दादाची परिस्थिती एवढी खराब झालेली आहे. तर सरकारला एकच विनंती करते, लवकरात लवकर सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित करून लवकरात लवकर अंमलबजावणी करावी आणि मनोज दादाचा जीव वाचवावा. आमच्यासाठी मनोज दादाचा जीव अत्यंत महत्वाचा आहे. आज तो माणूस मृत्यूच्या दाढेत तिथं बसलेला आहे, त्यांना बघावं असं वाटत नाही, पण आज सरकारने त्याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि मराठा बांधवांना शांततेच्या रीतीने आंदोलन चालू आहे. तर मराठा जर पेटून उठला तर तुम्ही त्याला काहीच करू शकणार नाही. महाराष्ट्रात मोठा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी सांगते.
एक मराठा, लाख मराठा.
काय सांगाल, काय मागण्या?
गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचं वादळ आहे. लाखोच्या सभा, करोडोच्या सभा, आंदोलनं चालू आहे. 10 तारखेपासून manoj jarange patil Sarate Antarwali Jalna येथे उपोषण करत आहे. त्यांची परिस्थिती खूप नाजूक असून आज 6वा दिवस आहे. त्यांच्या नाकातून रक्त येत आहे, पण हे मुर्दार सरकार आपलं उपोषणाची दखल घेत नाही.
काय 2 दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल मराठा समाजाची बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये आम्ही 3 ठराव पारित केले होते की 2 दिवसामध्ये जर सरकारने उपोषणाची दखल घेतली नाही तर सर्व पक्षीय आमदार, खासदार, मंत्र्याच्या घरासमोर किंवा ऑफिस समोर सकल मराठा समाज हा ठिय्या आंदोलन करीन. त्या पद्धतीने 2 दिवस झाले आणि आज आम्ही छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपानजी भुमरे साहेब यांच्या कार्यालयासमोर ही आंदोलनाला बसलो आहोत. कारण की मनोज जरांगे पाटील यांच्या नाकातून रक्त येत आहे. 6 दिवस झाले सरकार दिलेल्या मागण्यावर ठाम नाही, सरकारच्या मनात काळबेर आहे. संदीपानजी भुमरे साहेब प्रत्येक वेळेस शिष्टमंडळामध्ये राहत होते. त्या टायमाला सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांना मामा म्हणून म्हणायचे, मामा आहेत, मामावर भरोसा होता. पण मामा तुम्ही आता कंस मामाची भूमिका बजावू नका, तुमचा भाचा संकटात आहे. तुम्ही खंबीरपणे हंबीरराव मामाची भूमिका बजावून तुम्ही एक मंत्रिमंडळातील जिम्मेदार आणि महत्वाचे मंत्री आहात आणि तुम्ही मुख्यमंत्र्यापाशी ही व्यथा मांडा, तात्काळ उपोषणाची दखल घ्यायला लावा आणि मनोज जरांगे पाटील यांना मरणाच्या दारातून बाहेर काढा. अन्यथा मराठा समाज येता निवडणुकीमध्ये तुम्हाला कंस मामा याच नजरेने पाहिल. जर तुम्हाला मामा भाच्याला वाचवायचा असेल तर हंबीर मामाची भूमिका ही तुम्हाला बजावीच लागेल, हेच या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो.
पण मराठा
लाख मराठा लाख
बांधवांचं म्हणणं आहे, नारायण राणे यांनी सांगितलं की बाबा जरांगे पाटील जे नाटक करताय, म्हणजे नाटक करताय म्हणून सांगितलं.
त्यांना उत्तर हे मनोज जरांगे पाटील देतील. मनोज जरांगे पाटील हे आमचं खंबीर नेतृत्व आहे. जे बी कोणी नेते त्यांच्यावरती टीका करते त्याला मनोज जरांगे पाटील उत्तर द्यायला समर्थ आहे.
नारायण राणे जे मराठा नसून हे नेपाळी आहे, नेपाळी आहे ते, मराठ्यांचा काही संबंध नाही त्यांचा, तो नेपाळी आहे आणि त्यांनी मराठा समाजाचं बोलू नये. मराठा आम्ही आहे आणि मराठा का असते आम्ही दाखवून दिलेली आहे. 3-3 फुटांचे कोंबडी चोरांनो आम्हाला शिकू नका, तुम्ही तिकडे तिकडे जायचं. समाजापेक्षा कोणताही नेता मोठा नाहीये. आज आम्ही मानतो छगन भुजबळ साहेबांना की ते ओबीसीसाठी लढताय आणि आमचे एवढे आहेत डझनानी मोजले इतके आमदार.